मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आता अंमलबजावणीचं काय करायचं? याने उलट सरकारला सांगायला पाहिजे, तुमच्या आय घाला म्हणायचं सरकारला, इथं सलाईन बी लावा. याने सरकारला सांगायला पाहिजे, सलाईन बी लावा, तुमची आई इथं येऊन घाला आणि आमची अंमलबजावणी करा. त्या अधिकाऱ्याला सुद्धा सांगायला पाहिजे, तुमचे डॉक्टर घेऊन या, आमची अंमलबजावणी करा आणि मग सलाईन लावाल, तुमचे झक नीट मारा. हे आपलेच उठतेत, आपलेच सलाईन लावतेत, आपलेच घोषणा देते, आपलेच झक मारतात. सरकारला टेन्शन आहे का? खुशाल घरी झोपलंय सरकार आता. त्यांना माहिती आहे याला मरून देत नाहीत. मग कशी काय आम्हाला जातीला आरक्षण मिळेल कसं काय? आपलेच लोक आपले ते सरकारला धारेवर धरायचं तर आपले लोक मला इकडे येऊन सलाईन लावते. हे 20 जणांमुळं आपली अंमलबजावणी रोखडी. आता कोण कोण होते मला नाही सलाईन लावायला, येईन झोपेत मला सलाईन लावल्या. मी आता त्या तोडून टाकल्या. मला जरशी कळायला लागलं मी तोडून टाकल्या आणि हे बी 5 मिनिटात आत काढत आहे ते तोडून टाकणार आहे मी लगेच. हे सुद्धा ठेवणार नाही माझ्या हातात. मला जातीपेक्षा तुम्ही मोठे नाहीत. मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचंय आणि सरकारच्या वरोवर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी तिथून पुढं मला बी खानदानी मराठ्याचं म्हणतात. सरकारने चालू करे भंगारे, नुसतं दाढी मिशा वाढिल्यात काय आला बोंगारे जाऊ नये. सरकारला सांगा कार्यक्रम घेऊ नका कोणचेच, ना पंतप्रधान ना मुख्यमंत्री. मी जाणार आहे मुंबईला जाणार आहे मी, यांनी जर नाही दिलं तर मी मुंबईला एकटा जाणार आहे. कसं काय अंमलबजावणी देत नाही बघतो. मी असाच उपोषणात मुंबईला जाणार आहे. फक्त मी तारीख ठरविल नाही. माझ्या डोक्यात एकदा सनक घुसली की मी मुख्यमंत्र्याच्या आणि त्या fadnavis च्या दारात जाऊन बसलोच म्हणायचं, सुट्टीच नाही यांना. आता एक दिवसाचा उपचार घेतलेला आहे, आता एक दिवसाचा उपचार घेतलेला आहे, नीट समजून घ्या. आता सरकारला दारेवर धरा, इथून पुढचे सरकारला सांगा आता इथून पुढचा उपचार तुम्ही करा म्हणा आणि आमच्या अंमलबजावणीचा सांगा. सरकारच्या मागा लागा आता.